विठ्ठला विठ्ठला पांडुरंग हरी वासुदेव हरी. विठ्ठला तुझ्यापाशी येतो बघ, मी निघा लागलोय. एक दोनच दिवस पांडुरंगा मी तुझ्यापाशी पोचतो बघ. विठ्ठल विठ्ठल.
तात्या कुठे चाललो?
अरे बाळा, वारीला चाललो रे मी. आपली पंढरपूरची वारी आली ना आता.
अहो ते काय जाऊ ना, बघा इथे शेतात किती काम आली ती. खरीप आले, खुरपण करायचं आहे, फवारणी करायची त्या, ते सगळं कुणी करायचं?
अरे बाळा, तसं बोलू नको. पांडुरंगाची वारी आहे रे, परंपरेने चालत आली आहे, ती कधी चुकली नाही. आणि आता कशी चुकू रे मी, सांग बर.
हे बघा तात्या, ते काय मला माहित नाही. ते लिंबुनीला आपल्याला फवारणी करायची आहे, वारी बिरीला का तुम्ही जायचं नाही. काय सोमा, कशी झाली वारी?
वारी एक नंबर झाली. काय पंढरपूर दुमदुमून गेलो होतं बघ. तुझ्या तात्याने तर लय मजा केली बघ.
शक्यच नाही. आमचं तात्या इथे शेतात काम करायला लागले आणि तू म्हणतो वारीला गेले तर.
अरे येडा बेडा काय, तुझ्या तात्यामुळे तर माझ्या पांडुरंगात दर्शन झालं. माझं काम म्हणे पुढं आले, तात्याला तर दिंडीत मागवत ना.
आमच्या तात्यानं पंढरपूरचं दर्शन घेतलं. पंढरपूर शेतात कोण काम करेल? शेतात कोण काम करेल? शेतात कोण काम करेल? शेतात कोण काम करेल? शेतात कोण काम करेल?